जय श्रीराम. आज खूपच आनंदाचा दिवस आहे आणि माझ्या दृष्टीने तर खूपच मोलाचा दिवस आहे. हा अतिशय योग, अतिशय सुंदर योग जमून आलेला आहे. कारण मी बऱ्याच दिवसापासून माझ्या कविता दोन तीन कविता संग्रह तयार झाले होते, परंतु मध्यंतरी काही ना काही अडचणी येत होत्या, त्यामुळं हे कविता संग्रह प्रकाशन पुढे जात राहिलं. तेव्हा आजचा योग, आज माझे मला त्रिमूर्ती भेटले, दत्तात्रय भेटले, एक जगदीश, एक शिव अवतार मार्तंड कुलकर्णी आणि विष्णूचा अवतार आमचे गोविंदराव, हे तिघाचं कॉम्बिनेशन दत्तात्रय मूर्ती म्हणून म्हणून त्यांचा त्रिमूर्ती असं मी संबोधतो. या अनुषंगानं माझ्या ज्या तीन कविता संग्रह आहेत त्याला जी प्रस्तावना आणि पाठराखण जी झाली ती आमचे भगवानराव आंजणीकर सरांची प प्रस्तावना आहे गंधमातीचा याला. दुसरा शब्द हुंकारला आमची गोविंदरावांची स प्रस्तावना आहे आणि त्याला पाठराखण केली आमचे हळदीकर सरांनी. त्यानंतर शब्दवेध कविता संग्रह जो आहे त्याची प्रस्तावना आमचे ज्ञानदीप लागू जगी असा ज्यांचा कीर्ती आहे, आज महाराष्ट्रात सर्वत्र त्या ठिकाणी त्यांचं प्रवचनं होत आहेत, व्याख्यानं होत आहेत, अशा आमचे दीपक कासाळीकर सर यांची प्रस्तावना लावली लाभलेली आहे मला. आणि ह्या अशा ह्या सुंदर योग जमून आला आहे आणि आज आपल्या साक्षीनं हा आता प्रकाशन सोहळा तीन कथा कविता संग्रहाचा होत आहे. खरं म्हणजे हा योग कसा आहे, कुठल्याही गोष्टीला योग लागतो, योगाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही, वेळेच्या आधी कुठली कुठ कुठलीही साध्य होत नाही, म्हणून योग हा महत्त्वाचा आहे. आज माझ्या दृष्टीनं योगायोग आज कविता संग्रह प्रकाशनासाठी कासाळीकर सर आणि नंदकुमार साखरकर सर मुंबईहून आपलं दे पुण्यावरनं खास इथं आले आहेत. मी त्यांना सांगितलं होतं बाबा की तुम्ही आल्याशिवाय प्रकाशन होणार नाही. त्यासाठी का त्यांनी काल मला फोन केला, मी गाडीमध्ये बसलो आहे, येतो आहे. की चांगली गोष्ट आहे. हे कसं आहे, जोपर्यंत माणूस कुठल्या गोष्टीचा विश्वास ठेवत नाही, श्रद्धा ठेवत नाही, तोपर्यंत कुठली गोष्ट शक्य होत नाही. श्रद्धा, सबुरी आणि विश्वास ह्या ती त्रिपुटी जी माणसाला जी लाभती त्या अनुषंगानं आपण पुढे जाऊ शकतो. आणि कविता ही कसं अमुक ठिकाणी कविता होईल किंवा कविता कर म्हटलं कविता होत नाही. कविता ही स्फुरण आहे. कविताला एक एखादं लक्ष लागतं, एखादा घटना लागते, एखादं काहीतरी लक्ष लागतं तर कविता स्फुरते. त्याला वेळ काळ काहीही नाही.
अनंत ठिकाणी आपण फिरतो, परंतु एखाद्या ठिकाणीच आपल्या एक कुठंतरी मन गुंततं आणि ते त्या ठिकाणी दोन शब्द स्फुरल्या जातात. त्या शब्दातून आपली ओळ तयार होते, ओळीची कविता तयार होते. त्या कवितेला भाव असतो, त्या भावातूनच ती आपल्यापर्यंत पोचती. बरं, तो आनंद फक्त मला घेऊ मिळतो असं नाही, आणि तो आपल्याला मिळेल असं म्हणजे मी दावा नाही करत, कुणाला रुचेल किंवा नाही रुचणार, परंतु माझ्या आनंदासाठी ती कविता आहे. तो आनंद तुम्हाला तुमच्यापर्यंत यावा द्यावा ही माझी भूमिका आहे. म्हणून मीही ह्या कविता संग्रहाचा प्र उठाठेव केलेला आहे. यासाठी मला याचं ऋण, खरंच याचं ऋण जे आहे ते आमची संस्कार भारती आहे. मी यापूर्वी ज्यावेळेस या क्षेत्रामध्ये आलो, याचं श्रेय शंभर टक्के आमच्या बंधू भगवानरावला आहे. कारण मी याच्यामध्ये साहित्य क्षेत्रामध्ये माझा काहीही श वाटा नव्हता, अगदी शून्यामध्ये होतो मी. त्यावेळेस त्यांनी मला संस्कार भारतीमध्ये आणलं. संस्कार भारतीमध्ये एकापेक्षा एक अशी दिग्गज विद्वान मंडळी होती आणि त्यांचा सहवास मला लाभला आणि त्यांच्या सहवासातून मला काही गोष्टी शिकता आल्या. त्या शिकण्यामधून ही स्फूर्ती निर्माण झाली. त्याच्यामध्ये एक थोडी खंत होती. संस्कार भारती ही कलेची स संस्था आहे. चौसष्ट कलेच्या भा माध्यमातून ही संस्कार भारती कला का संस्कार भारती चालते. पण मी त्याच्यामध्ये कु कुठल्याही कलेमध्ये निपुण नव्हतो किंवा माझ्यामध्ये अवगत नव्हते ते गुण. पण मला ते खटकत होतं की आपल्यामध्ये त्या तो एक गुण नाही आहे, म्हणून तो आपण काहीतरी शिकलं पाहिजे. पण दैवयोग म्हणा किंवा आपल्या सहवासातून म्हणा काही गोष्टी कळत मला करता आल्या. आपण काय दिलं, काय मी आत्मसात केलं, त्याचं हे द्योतक आहे. आपण त्याचे प साक्षीदार आहात. तर मला आजच्या ह्या प्रसंगाने एवढंच मला म्हणायचं आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, कारण एकापेक्षा एक दिग्गज नेते बोलणारे आहेत, त्यांचं आपल्याला खूप खूप काही छान ऐकायचं आहे, त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. तर या अनुषंगानं आजच्या ह्या प्रकाशन सोहळ्याच्या दिवशी सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि माझ्या स्वानीला विराम देतो. धन्यवाद.
व्यासपीठावर उपस्थित आजच्या प्रकाशन सोहळ्याचे अध्यक्ष विद्यावाचस्पती डॉक्टर जगदीश कदम सर, दुसरे विद्यावाचस्पती मार्तंड कुलकर्णी सर, ज्यांच्या कवितांचं या ठिकाणी थाटात प्रकाशन झालं ते दिमा देशमुख, या संग्रहाच्या प्रकाशनामध्ये महत्त्वाची भूमिका निभावणारे प्रकाशक गिरीश कहाळेकर आणि मान्यवरांमध्ये सगळेच परिचित आहेत. यांची नावं घेताना एखादं नाव सुटलं तर तो दोष आपल्याला लागतो, म्हणून जयंत वाकोडकरांनी सर्वांची नाव घेतले त्याला मी मम म्हणतो. सर्वांनी आपलं नाव घेतलं असं गृहीत धरावं. खरं तर हा प्रकाशन सोहळा अतिशय आगळ्या वेगळ्या प्रकारचा आहे. एवढ्या थाटामध्ये तर माझ्याही पुस्तकं, आमच्या दोन पुस्तकाचं प्रकाशन झालं, पण एवढ्या थाटात प्रकाशन आम्ही पाहिलं नाही. हा एक खरंच हृदय असा सोहळा आज अनुभवायला मिळतो. मी स्वतःला त्यामुळे धन्य समजतो. या तीन पुस्तकातल्या शब्दहुंकारचं प्रकाशन झालं असं मी घोषित करतो. वयाच्या साठीनंतर सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेल्या संस्कार भारतीमध्ये दिमा, मी दिमाच म्हणतो बरं का, कारण त्याचं नाव ते सर्वांना माहीत असेल, दिमा असंच नाव आहे. त्या संस्कार भारतीचं त्यांनी सक्रिय कार्य केलं. स्वरसभेमध्ये सुद्धा त्यांनी संगीत सेवा केली. साठी ते सत्तरी हा त्यांचा हा कलाक्षेत्राशी जोडलेला प्रवास अवर्णनीय आहे. सत्तरीनंतर त्यांनी वाङ्मय सेवेला आरंभ केला आणि महाकवी कालिदासांचं एक वचन या ठिकाणी सार्थ केलं. ते सार्थ केलं वचन, साहित्य संगीत कलाविहीनः साक्षात पशुपुच्छ विषाणहीनः. कालिदास असं म्हणतात, माणूस जीवन जगत असतो, जन्माला सगळ्या संसारिक क्रिया करतो आणि शेवटी मृत्यू होतो. त्याला माणूस केव्हा म्हणायचं तर साहित्य, संगीत किंवा कला यापैकी कुठल्या तरी एका क्षेत्रात तो स्वतःला जोपर्यंत गुंतवत नाही, त्याची सेवा करत नाही, तोपर्यंत तो शेपटी नसलेल्या पशुसारखाच असतो. त्यामुळं दिमांनी ही सेवा करून सार्थ केलेलं आहे की खऱ्या अर्थानं माणूस आहे.
दिमा देशमुखांचं व्यक्तिमत्व असं आहे की अतिशय निर्मळ मनाचा माणूस, जे पोटात आहे तेच ओठात, आणि त्यांच्या या स्वभावाचं प्रतिबिंब त्यांच्या सर्व रचनांमध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे त्यांच्या रचना पारदर्शी आहेत, त्या वास्तववादी कविता आहेत, असं मी थोडक्यात त्या बाबतीत सांगतो. मी शाळेमध्ये शिकत असताना संजीवनी मराठींची एक कविता आम्हाला शिकवली होती. माझी marathi किंवा माझी मायबोली असं तर शीर्षक असे शीर्षक आठवत नाही, पण त्यामधली एक ओळ मला मात्र नक्की आठवते. त्या कवयित्री म्हणतात, हिच्या अंगणी मुले खेळती बोबड गाणी गात. मला याचा अर्थ कळला नाही. आमच्या माळा कोळीकर सरांना मी जाऊन विचारलं पिरियड समोर, सर याचा अर्थ काय हो? अरे उद्या सांगणार आहे मी. नाही, मला सांगाच म्हटलं. त्यांचं marathi मायबोलीबद्दल कविता आहे आणि तिच्या अंगणामध्ये बोबड गाणी गाणारे म्हणजे नवोदित साहित्यिक आहेत आणि ते मधुर भाषेमध्ये बोलतात. जसा बोबड मधुर बोलणं आहे, सर्वांना ते लुभावणार आहे. मग मी असेल, दिमा असेल, दिमाच्या वयाचा विचार करू नका, पण ते आम्ही या साहित्य क्षेत्रातले नवोदित साहित्यिक आहोत. पण दिमांनी मात्र अल्प कालावधीत दोन ते तीन वर्षामध्ये स्वतःला प्रस्थापित केलं साहित्यिक म्हणून, हे त्यांचं विशेष कौतुक केलं पाहिजे. नाहीतर माझी हिंमत होत नव्हती. माझ्या कवितेतल्या मी दोन ओळी इथे प्रस्तुत करतो त्यामुळे लक्षात येईल. त्या ओळी अशा आहेत. साहित्यिकांनी व्यापलेला भवताल, साहित्यिकांनी व्यापलेला भवताल, त्यात मी डोकावत असतो, त्यात मी डोकावत असतो, प्रस्थापितांना भीतच असतो, मी एक कविता लिहावी म्हणतो. असं कविता लिहिताना शंभर वेळा विचार करणारा मी आणि विचार न करता उत्तम कविता देणारे दिमा, हा आपण सर्वांनी या सहा पुस्तकातून अनुभव घेतलेला आहे. एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा सामान्य माणसाचा दृष्टिकोन कसा असतो, डोळ्याला दिसतंय म्हणून आपण पाहतो. काही लोक काय करतात की मुद्दाम त्या ठिकाणी भेट देऊन त्या गोष्टींकडचं अवलोकन करतात. कवी मात्र काय करतो बरं, त्या गोष्टींकडे पाहतो, मग त्या स्थिर असतील, चलस्वरूपातल्या असतील, त्या आपल्या हृदयात साठवतो आणि उत्तम शब्दांचं कोंदण देऊन त्याला प्रस्तुत करतो. म्हणून कवीची दृष्टी आणि सामान्य माणसाची दृष्टी वेगळी आहे. एका हिंदी कवीने एक सुंदर एका ओळीचीच कविता केलेली आहे. कवी कशा प्रकारे सर्व विषयांची गुंफण एकत्र करतो त्याचं ते उत्तम उदाहरण आहे. प्रसंग असा आहे, एका घरामध्ये दह्यानी भरलेली भांडी आहेत. तो कवी साक्षीदार आहे या सगळ्या प्रसंगाचा. आणि एक कावळा तिथे येतो आणि त्या दह्यामध्ये पडतो.
ती जी गृहिणी असते ती या रवी फिरवून लोणी काढण्याचा प्रयत्न करत असते दुसऱ्या मडक्यामध्ये, पण तिला ते दिसतं आणि मग ती रवी फेकून मारते. त्याच्या पंखातला जीव निघून जातो त्या कावळ्याचा आणि तो कावळा खाली पडतो. पंखातला जीव गेला म्हणजे कावळ्याचं खऱ्या अर्थानं जीवन संपलं. त्याचवेळी एक कुंभार आपल्या गाढविणीला घेऊन जात असतो, त्याहीकडे कवी पाहतो आणि त्या घरातला जो मुन्शी असतो तो कागदावरती खरडेघाशी करीत असतो. या तिन्ही प्रसंगाला कवीने एकाच ओळीमध्ये साधलेलं आहे, काग दही के कारणे जीवन व्यर्थ गवाय. हिंदी आहे, आता साहित्याला काय भाषेचे बंधनं नसतात. काग म्हणजे कावळा, दही के कारणे जीवन व्यर्थ गवाय. त्या कावळ्याच्या घटनेला त्यांनी त्या एक यामध्ये कव्हर केलं. नंतर त्यांनी मग त्या गाढविणीला घेऊन जाणाऱ्या कुंभाराला का गदही के कारणे जीवन व्यर्थ गवाय म्हणलं, शब्दाची फोड केली. आणि नंतर मुन्शीजींना कव्हर कसं केलं, कागदही के कारणे जीवन व्यर्थ गवाय. म्हणून कवी आणि सामान्य माणसातला हा फरक आहे. तीन घटनांकडे कवी असं पाहतो आणि सामान्य माणसाचं पाहतो. एखाद्या कवितेची निर्मिती होते कशी, तर वेगवेगळ्या प्रकारे निर्मिती होते. त्यातला पहिला प्रकार असा आहे, प्रत्यक्षात घटनांकडे पाहून त्याचा विचार करून चिंतनातून ती कविता कागदावर मांडणं हा एक कवितेचा खऱ्या अर्थानं जिवंत कवितेचा प्रकार आहे. दुसरा प्रकार आहे औपचारिक कवितांचा, ज्याच्यामध्ये आपण महा मोठमोठ्या दिग्गजांचे नावं पाहिलेत. दिमाच्या अलीकडे मी ग लावतो आणि गदिमांचं उदाहरण देतो तुम्हाला. गदी माडगुळकरांनी गीतरामायणाची निर्मिती केली. महर्षी वाल्मिकींनी लिहिलेल्या गीतरामायणाचा marathi अनुवाद त्यांना मिळाला आणि त्याचं वाचन अध्ययन करून त्यांनी त्यावरती कविता लिहिल्या आणि ती गीतं झाली. एखाद्या सिनेमाचं जर कथानक ठरलेलं असतं, त्या कथानकाला अनु कथानकाला अनुकूल अशा प्रकारच्या गीतरचना करायच्या असतात, त्या गीतरचना आहेत. एखादं संगीत नाटक आहे, त्या नाटकातल्या प्रसंगाला अनुरूप अशा गीतरचना, नाट्यपदांची रचना करायची आहे. हे सगळे प्रकार औपचारिक आहेत, यांना संदर्भाचं बंधन आहे. पण दिमांनी ज्या केलेल्या कविता आहेत ती वैचारिक विचार केलेल्या त्यांच्या संवेदनशील विचाराच्या मनाने केलेले गुंफण आहे. त्यामुळे या कवितेमध्ये जी खऱ्या अर्थानं जो जिवंतपणा आहे तो इतर कवितांमध्ये सापडत नाही. तुम्ही म्हणाल असं कसं हो, त्याचं कारण मी समजावून सांगतो तुम्हाला. बघा, आता आपण गीतरामायणातलं गीतं ऐकतो, संजय बुवा गायतात, संजीव दादा म्हणतो मी त्यांना. मी अनेकांना विचारलं गीतरामायणातल्या गीतातला एखादा ते अंतरा तुला शब्द न शब्द सांगता येईल का म्हणून. मी विचारलेल्या दहापैकी नऊ जणांना सांगता आला नाही. गदिमांचं काय महत्त्व राहिलं?
म्हणजे मग स्वर ज्यांनी दिला ते बाबूजी आहेत, ते गीतकार आहेत, साथसंगत करणार आहेत, यांनी भाव खाल्ला आणि शब्द ज्यांनी लिहिलेत तो बाजूला पडला. हे दुर्दैव आहे ज्या औपचारिक रचना असतात त्यांचं. म्हणून दिमांच्या कवितांना महत्त्व अनन्यसाधारण का आहे, तर त्या कविता हे सगळेजण वाचतील आणि दिमांनी आपल्या भावना कशा व्यक्त करतील याच्याबद्दल त्यांचे त्यांचं कौतुक करतील. म्हणून ह्या अनौपचारिक कविता आहेत आणि दुसऱ्या औपचारिक कविता आहेत, असं माझं व्यक्तिगत मत आहे. यामध्ये मतभिन्नता असू शकते. दिमांनी ज्या कविता लिहिल्या ना, आता खरं तर मला बरंच काही बोलायचं कारण दिमा माझे फार जवळचे निकटचे संबंध आहेत, पण या प्रकाशन मंचावरती या क्षेत्रातले दोन बब्बर शेर असताना माझ्यासारख्या शिळीने काही बोलू नये, हे हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यामुळं मी त्यांच्या वेळावरती कुठल्याही प्रकारचा अधिक्षेप न करता अगदी थोडक्यात माझं बोलणं संपवणार आहे. त्यांच्या काही कविता मला ज्या भावल्या, खरं त्याची प्रस्तावना मी लिहिली. एखाद्या काव्यसंग्रहाची प्रस्तावना लिहिण्याची माझी पहिलीच वेळ होती. बऱ्या बऱ्याच जणांनी ती वाचली आणि काही जणांनी मला सांगितलं की आपण तुमचं परीक्षण पेपरमध्ये जशाल तसं छापू. कदाचित वृत्तपत्रवाल्यांना हे नवीन नाव वाटल्यामुळे त्यांनी काहीतरी एक नवीन येतं आहे बाबा म्हणून छापली असावी. अन्य चांगल्या चांगल्या प्रस्तावना असतानासुद्धा त्याला कव्हरेज तेवढं मिळालं नाही. मी खरं तर स्वतःला भाग्यवान समजतो. त्यामधले पारिजात फुलला अंगणी आणि अनवाणी यायला कवी सांगतात. आता मला जे भावलं त्या कवितेमधलं की पारिजात अंगणी फुलला आहे तर पारिजातकांचा सडा पडलेला असतो, आपल्याला सगळ्यांना माहीत. सकाळी सगळ्या परिसरात झाडाच्या आणि अगदी सभोवताली त्याच्या परिघामध्ये तो सडा पडतो. अनवाणी या यासाठी दोन कारणं आहेत. फुलापर्यंत पोहोचेपर्यंत फुलांना तुमच्या पायाचा स्पर्श जर झाला तर तुमचे पाय सुगंधित होतील, किंवा दुसरा असा मला अभिप्रेत असलेला अर्थ, चप्पल घालून आलात तर फुलांना आनंद होणार नाही चपलीखाली तोडल्या गेल्याचा. कारण त्या फुलांचं जेव्हा झाडापासून वेगळं होतं, त्याचं देवाच्या चरणी अर्पण झालं तर त्याचा पुनर्जन्म असतो, पण तो जमिनीवर पडला तर त्याचा तो पुनर्जन्म नसतो, त्याचा तो अंतकाळ असतो. अशा वेळी त्याचा सुगंध घेण्यासाठी अनवाणी यावं. हळूवार अनवाणी असल्यानं म्हणून हळूवारच चालतो. यांनी ह्या दोन एकमेकाला पूरक अशा गोष्टी त्यावेळीमध्ये घेतलेल्या आहेत. त्यानंतर येतो मी ही एक कविता आहे. यामध्ये गणेश विसर्जनाच्या वेळी मनाची जी अस्वस्थता असते त्या अस्वस्थतेचं वर्णन अतिशय सुंदर शब्दात केलेलं आहे. आपण पहिल्या दिवशी फार उत्साहात आनंदात असतो, विशेष वाजत गाजत गणपतीची मूर्ती घरात जरी आणत नसलो तरी पण दहा दिवस आता आपल्याकडे गणरायाची उपासना आहे, त्यानिमित्ताने सकाळ संध्याकाळ आपण आरती करणार आहोत आणि गणरायाचे पावलं आपल्या घरात आलेले आहेत, त्यांचा या वास्तव्या घरात राहणार आहे, आपल्या विघ्नांचं हरण होणार आहे, या भावनेतून आपण गणरायाला पूजत असतो. पण गणरायाचं विसर्जन त्या मूर्तीचं जेव्हा करतो, त्याची उत्तरपूजा संपल्यानंतर त्या मूर्तीतलं देवत्व आपण त्या उत्तरपूजेतून संपवतो. म्हणजे मूर्ती विसर्जन करताना दुःख कमी व्हावं आपल्याला, त्यामागची भावना असते. आणि मग ती विसर्जित करताना मात्र की आपल्या शरीरातला कुठला तरी एक अविभाज्य घटक आपण सोडून देतोय अशा प्रकारची भावना सगळ्यांची झालेली असते. आणि ती अगतिकता येतो मी येतो मी या त्यांच्या कवितेतून त्यांनी अतिशय चांगल्या शब्दात व्यक्त केलेली आहे. वाचताना खरं तर डोळ्याच्या कडा पाणावतात. ही त्या त्यांच्या लेखन कौशल्याला खरंच प्रणाम आहे. अंतर्मनाची साथ अशीच कविता आहे, ती वाचकाला निशब्द करणारी आहे. त्यांच्या या काव्यसंग्रहामध्ये कौल देग अंबाबाई अशा प्रकारची एक रचना आहे, मला ती विशेषत्वाने आवडली. कारण मी अनेक म्हणजे एकशे तीस मैफिलींचं आत्तापर्यंत निवेदन केलेले आहे सांगीतिक मैफिलींचं, त्यामुळं संगीताचं औपचारिक शिक्षण झालेलं नसलं तरी त्यामधली रुची मला जरूर आहे. तर त्यामध्ये कौल देग अंबाबाई याच्यामध्ये गेयता आहे, मीटर आहे आणि संस्कार भारतीमध्ये अनेक दिग्गज कलावंत आहेत, त्या सगळ्यांच्या मदतीने याची स्वररचना होऊ शकते, याला चांगली चाल देऊन गायला जाऊ शकतं. आणि खरं तर दिमानं केलेल्या त्या रचनेचा खऱ्या अर्थाने सन्मान होईल असं मला वाटतं, वैयक्तिक माझं मत आहे. प्रत्येकाने थोडासा यावरती विचार करावा आणि देशपांडे सर आहेत, संजूदादा जोशी आहेत, या दिग्गजांनी त्याला थोडासा आकार देण्याचा प्रयत्न करावा असं एक मला वाटतं. त्यानंतर नमन राघवेंद्रा म्हणून एक त्यांची रचना आहे. मला याचं कौतुक यामुळं आहे की राघवेंद्र स्वामीचा मी भक्त आहे. एकोणीसशे एकोणसत्तरपासून मंत्रालयमला दरवर्षी न चुकता मी दर्शनाला जात असतो. मी अगदी पाच सहा वर्षाचा होतो त्यावेळेस, तेव्हापासून जातो. भक्त प्रल्हादाचे तिसरे अवतार, तसे चौथे अवतार आहेत. पहिला शंकुकर्ण म्हणून सत्ययुगात होऊन गेलेले आहेत, कोट्यावधी वर्षापूर्वीचा तो अवतार आहे. त्यानंतर व्यासतीर्थ म्हणून तेराव्या शतकामध्ये कर्नाटकात होऊन गेले. त्याआधी त्याने त्याआधीच सत सत्ययुगामध्ये प्रल्हाद, भक्त प्रल्हाद होते. शंकुकर्णानंतर भक्त प्रल्हाद, द्वापरयुगामध्ये बाल्हिक राजा म्हणून त्यांनी अवतार घेतला होता आणि पांडवाच्या सेनेला मदत केली होती. नंतर व्यासतीर्थ तेराव्या शतकात आणि सोळाव्या शतकामध्ये राघवेंद्र स्वामी.
या श्रावण वद्य द्वितीयेला त्यांची पुण्यतिथी असते. एकवी एकवीस ऑगस्टला ती तिथी होती. तीनशे बावन्नावी त्यांची पुण्यतिथी आपण सर्वदूर संपन्न झाली. आणि त्याला विशेष सांगतो मी ह्यासाठी की भीमजो भीमसेन जोशींना त्यांचा आशीर्वाद होता. त्यांनी तिथल्या कल्याण मंटपामध्ये गायन केल्यानंतर राघवेंद्र स्वामींच्या त्या समाधीवरची, त्यांना वृंदावन म्हणतात, त्यावरची माळ पडली होती आणि पुजाऱ्यांना ध्वनी झाला, कन्नडीमधून ध्वनी झाला होता आणि म्हणजे संदेश होता आणि त्यांनी ती माळ भीमसेन जोशींच्या गळ्यात घातली होती. त्यानंतर ते खऱ्या अर्थाने पुढे आणखी एक उदाहरण आहे, इथलं बोलकं उदाहरण आहे, सुरमणी धनंजय जोशी. त्यांच्या लहानपणापासून त्यांना मी ओळखतो. परभणीला आम्ही एकत्र होतो. राघवेंद्र स्वामीच्या मंदिरामध्ये परभणीला ते गायन करायचे आणि त्यांना राघवेंद्र स्वामीचा सुद्धा आशीर्वाद त्यांनासुद्धा लाभलेला आहे. या कवितेमध्ये त्यांनी इतका सुंदर संदेश दिलेला आहे बघा. राघवेंद्र स्वामींचं दर्शन घेताना त्यांच्या डोळ्यासमोर दत्तात्रयाची मूर्ती येते आणि आपल्याकडे तुकाराम महाराजांनी त्यांच्या अनेक रचनांमधून आहे, आपल्या गोरठ्याचे ज्यांनी गोरठ्यांचं ज्यांचं वास्तव्य होतं, दास दासगणू महाराजांचं वास्तव्य होतं, त्यांनीसुद्धा सांगितलेलं आहे की एखाद्या मूर्तीचं दर्शन घेताना आपल्या मनामध्ये हा भाव जागृत झाला पाहिजे की त्यामध्ये माझी इष्टदेवता आहे, त्याचं वास्तव्य आहे. हे आपल्या श्रद्धेनं आणि भक्तीनं आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थानं ते दर्शन पूर्ण होतं. इतका सुंदर संदेश त्यांनी यातून त्यांना दत्तात्रयाचं दर्शन राघवेंद्र स्वामीमधून झालेलं आहे. दासगणू महाराजांनी सुद्धा पंढरपूरला जाऊन दर्शन घेतलं. साईबाबांवर सुद्धा त्यांची श्रद्धा होती. त्यांच्यावर लिहिलेल्या एका रचनेमध्ये अशी ओळ आहे, पांडुरंग रूपा ठाई सर्व देव पाहिले, आणि दुसऱ्या ओळीचा तसा संदर्भ नाही, दांभिकतेला कीर्तनातून वस्त्रहीन केले, अशी दुसरी ओळ आहे. दासगणू महाराजांनी सुद्धा पांडुरंगामध्ये सगळ्या देवांचं दर्शन घेतलं होतं. हा एकदम मौलिक संदेश त्यांच्या कवितेतून मिळतो. म्हणून दिमा देशमुखांनी लिहिलेल्या कवितेंची संख्या न पाहता त्यांनी काय संदेश दिलेले आहेत हा एक फार महत्त्वाचा बाब, ही महत्त्वाची बाब अधोरेखित करावीशी मला वाटते. घाला प्रारब्धाचा ही त्यांची कविता आहे. एका मोठ्या आजारातून दिमा परतले, त्यांचा तो पुनर्जन्म मी असं म्हणेल. ते आपल्यात कदाचित राहिले नसते अशी वेळ त्यांच्यावरती आलेली होती, पण त्या सर्व संकटामधून ते सुखरूप परतले. त्यांच्या आयुष्याची दोरी तुटली नव्हती असं म्हणता येईल, किंवा त्यांच्याकडून सरस्वतीला वाङ्मय रचना करून घ्यायच्यात म्हणून असाही असाही अर्थ होऊ शकतो. आणि त्यांनी आपलं अर्धवट राहिलेलं ज्या पुस्तकाचं मी जी प्रस्ताव प्रस्तावना मी लिहिली त्याचं काम शब्दहुंकार त्यांनी पूर्ण केलं. त्यामुळे मला एक संस्कृतातलं सुभाषित आठवतं, अनारभ्यो हि कार्याणाम प्रथमं बुद्धिलक्षणम प्रारब्धस्यांतगमनं द्वितीयं बुद्धिलक्षणम.
एखाद्या कार्याचा आरंभ करताना ते कार्य आपल्याला जमेल का, आपल्या आवाक्यातलं आहे का, आपण करू शकतो शकतो का, याची आधी आधीच विचार करायचा आणि मग त्याला हात घालायचा, हे पहिलं बुद्धिलक्षण आहे. पण एकदा का कार्य हातात घेतलं तर त्या शेवटापर्यंत आपण ते कार्य पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करायचे सकारात्मक दृष्टीनं, हे दुसरं बुद्धिलक्षण आहे. या दोन्ही कसोट्यामध्ये दिमा या बाबतीत उतरलेले आहेत आणि ते आपला तो शब्दसंग्रह किंवा कविता संग्रहच पूर्ण केला नाही तर दुसऱ्या कविता संग्रहाला सुद्धा त्यांनी हात घातला. खरं तर काय होतं बघा की सामान्य व्यक्ती एकदा का दवाखान्यात मृत्यूच्या धाडीतून परत आल्यानंतर तो इतका स्वतःच्या मनाला ती गोष्ट लावून घेतो, त्याचं कशातच लक्ष राहत नाही. आता आपला अंतकाल जवळ आला आहे का, पुन्हा माझ्यावरती काही काळाची झेप येऊ शकते का, पुन्हा मला दवाखान्यात जावं लागेल का, अशा छोट्या छोट्या गोष्टींचा माणूस विचार करतो आणि त्यामुळे त्याची प्रकृती खालवायला लागते. पण हे सामान्य माणसाचं लक्षण आहे. दिमा देशमुख मात्र मी असामान्य याच्यामुळे म्हणेल की एवढ्या मोठ्या संकटातून बाहेर आल्यानंतर सुद्धा ते वाङ्मय सेवा करतायत आणि चढत्या क्रमाने एकानंतर एक त्यांची पुस्तकं आपल्यासमोर वाचण्यासाठी येत आहेत. ते असामान्य आहेत. एक सु त्या सुंदर ओळी त्यांच्यासाठी मी सांगेल, उदये सविता रक्तो रक्तश्चास्तमने तथा संपत्तौ च विपत्तौ च महताम एकरूपता. सूर्य उगवताना त्याची त्याचा जो रंग असतो, त्याची जी लालिमा असते, तीच लालिमा अस्ताच्या वेळी असते. उदय हा शुभसंकेत देणारा शब्द आहे आणि आस्था हा निराशेचं प्रतीक आहे. अशा दोन्ही परिस्थितीमध्ये जो स्थितप्रज्ञासारखा उभा राहतो तो खऱ्या अर्थानं त्याला महताम म्हणजे मोठी व्यक्ती म्हणली पाहिजे, असामान्य व्यक्ती म्हणली पाहिजे. असं असामान्य व्यक्तिमत्व माझ्या मते दिमा देशमुख आहे, ज्यांनी मृत्यूवरती विजय मिळवला तो खऱ्या अर्थाने असामान्य आहे. वाङ्मय सेवा त्यांनी चांगली केलेली आहे. माझे कासराळीकर जे आमचे प्रेरणास्थान श्रद्धास्थान आहेत, त्यांनी सांगितलं की यांनी कवितांच्या रचना केलेल्या आहेत. त्या कवितांच्या रचना करताना मला एका गोष्टीचं कौतुक करावं वाटतं की उपमा अलंकाराचा सोस त्यांना नाही. एका ओळीत किती शब्द आहेत, किती अक्षर आहेत याच्या तांत्रिक रचनेच्या भानगडीत ते गेलेले नाहीत. मनामध्ये जे आलं, मनाला जे पटलं, जे भावलं ते शब्दात उतरवलं, एवढं चांगलं काम केलेलं आहे. ह्या कवितांची रचना त्यांनी खूप छान केलेल्या आहेत. आता त्यांच्याकडून एखादी गद्य रचना व्हावी अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केली, ते मी बोलणार होतो. तर त्यांनी अनेक कठीण प्रसंगाला ते सामोरे गेलेले आहेत, मला माहीत आहेत सगळे ते. त्या सगळ्या काठ कठीण प्रसंगाला सामोरं जाऊन ते स्थितप्रज्ञासारखे उभे आहेत. त्यांनी आपलं आत्मचरित्र लिहावं ही माझी भावना, माझी इच्छा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.